नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरण झालेलं आहे. राज्यातील एकोणपन्नास लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता वितरण झालेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून एका क्लिकच्या माध्यमातून, एका बटनाच्या माध्यमातून ते बटन दाबण्यात आलेलं आहे आणि शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, अशी माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. कारण की जे काही आपलं राज्य सरकारचं जे काही व्हॉट्सअप चॅनल आहे त्याच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. तुम्ही या साईडला बघू शकता की जे काही वितरणाची प्रक्रिया आहे, जे काही शासनाच्या माध्यमातून जे काही जे काही फोटोज आहेत ते आपल्याला दिलेले आहेत, त्याच्या माध्यमातून मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हे अनुदान कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे किंवा जमा होणार आहे याची माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान अखेर एका क्लिकच्या माध्यमातून बटन दाबून अखेर वितरण पूर्ण करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीनचं अनुदान शेतकरी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. मित्रांनो, आता आपण याच्या संदर्भातली माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, एकूण राज्यातील एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान जमा झालेलं आहे, अशी माहिती ऑफिशियल चॅनलच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जवळपास कृषी विभागाच्या माध्यमातून जी काही आपल्याला आकडेवारी आलेली आहे त्या आकडेवारीनुसार एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना हे पात्र केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जर अजूनही कापूस सोयाबीनचा अनुदान आलेलं नसेल तर सायंकाळच्या पाच वाजेपर्यंत वाट बघा, कारण की डीबीटीचं पेमेंट तिकून क्लिक केल्याच्या नंतर बारा तास यायला लागतात, त्यामुळे बारा तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये ते अनुदान येत असतं. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर राज्यातील एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये अनुदान दिलेलं आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या यादीसुद्धा आता लवकरच पाच ते सहा दिवसामध्ये प्रसिद्ध केल्या जातील, अशी सुद्धा माहिती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व कृषी मंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. त्यामुळे मित्रांनो, याच्या अगोदर आपण पाहिलं की कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून तारीख पे तारीख पे तारीख तारीख पे तारीख देण्यात येत होती, परंतु अखेर कापूस आणि सोयाबीनच्या पहिल्या टप्प्यातलं अनुदान राज्यातील शेतकऱ्यांना वितरण झालेलं आहे, वितरण पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण आता कोणत्या शेतकऱ्यांना हे वितरण झालेलं आहे आणि याची यादी कशी आहे, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकरी, पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी, याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकरी, याचबरोबर बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकरी, याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकरी, याचबरोबर लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा शेतकरी, याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकरी, याचबरोबर <clears throat> Washim जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकरी, सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकरी, याचबरोबर सातारा जिल्ह्यातील एकोणनव्वद हजार एकशे नऊ शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस शेतकरी, याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकरी, अकोला जिल्ह्यातील एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकरी, याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी, पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी, याचबरोबर चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी, याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी, जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकरी, याचबरोबर धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार नऊ एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार एकोणीस शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकरी, याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील बाव नागपूर जिल्ह्यातील बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकरी, याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार नऊशे त्र्याण्णव शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकरी, याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील चारशे चोपन्न शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील फक्त दोन शेतकरी, अशा प्रकारचं एकूण एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित झालेलं आहे. अशा प्रकारचं कापूस आणि सोयाबीनचा अपडेट आहे मित्रांनो. आता मित्रांनो जे शेतकरी पीएम किसान आणि नमो शेतकरीचे लाभार्थी आहेत त्यांना केवायसी करण्याची काही गरज नव्हती, त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट अनुदान जमा करण्यात आलेलं आहे. कारण की जे काही पीएम किसानचा आणि नमो शेतकरीचा डेटा आहे ते कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाशी मॅच केलेला आहे, त्याचं मॅपिंग शासनाच्या माध्यमातून केलेलं आहे आणि मॅपिंग पूर्ण झालेलं आहे. एकूण जे जवळपास जे काही काल राज्याचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार साहेबांच्या माध्यमातून जे काही काल कार्यक्रमामध्ये माहिती दिली त्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर एकूण जवळपास अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा शासनाकडे गेलेला आहे आणि अडुसष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पासष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा पासष्ट लाख शेतकऱ्यांची केवायसी पूर्ण झालेली आहे आणि पासष्ट लाख शेतकऱ्यांपैकी पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास आपण जर पाहिलं तर एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली, म्हणजे डीबीटीद्वारे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून रिमोट कंट्रोलच्या माध्यमातून बटन दाबून हे अनुदान वितरित केलेलं आहे. आणि आता येणाऱ्या काही तासामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तर मित्रांनो तुमच्यामध्ये जर तुमचं जर यादीमध्ये नाव असेल आणि तुमचं जर अजूनही कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आलेलं नसेल तर तुम्ही वाट बघा, सायंकाळच्या पाचपर्यंत तुमचं हे अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा झालेलं दिसेल. अशा पद्धतीचं कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाचा अपडेट आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर राज्याचे मुख्यमंत्री श्री शिंदे साहेबांच्या सुद्धा माध्यमातून याच्या सूचना सुद्धा दिलेल्या होत्या की जे काही ई पीक पाणीची अट रद्द करा, त्यामुळे अखेर ई पीक पाणीची अट सुद्धा रद्द करण्यात आलेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी ई पीक पाणी केली होती परंतु त्याचं नाव आले त्यांचं जर नाव आलेलं नसेल त्यांचंही सध्या आता याद्या बनवण्याचं काम कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून सुरू आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर या संपूर्ण कापूस आणि सोयाबीन अनुदानाच्या वाटपावर कृषी मंत्री धनंजय मुंडे लक्ष ठेवून आहेत आज सुद्धा माहिती सांगण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो आपण जर पाहिलं तर एकूण राज्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील जवळपास शहाऐंशी लाख शेतकरी पात्र झाले आहेत आणि शहाऐंशी लाख शेतकऱ्यांपैकी जवळपास अडुसष्ट लाख शेतकऱ्यांचा डेटा शासनाला पोहोचलेला आहे आणि आता उर्वरित शेतकऱ्यांचा डेटा सुद्धा कृषी सहाय्यकांच्या माध्यमातून शासनाला पोहोचणार आहे. जे शेतकरी सामायिक खातेदार असतील त्या शेतकऱ्यांना आपलं ना हरकत प्रमाणपत्र, संमतीपत्र आणि ॲफिडेव्हिट फॉर्म त्या शेतकऱ्यांना आपल्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचा आहे आणि कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून याद्या अपलोड करण्यात येतील आणि दुसऱ्या टप्प्यामधील शेतकऱ्यांना सुद्धा हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान तात्काळ भेटणार असे सुद्धा माहिती मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो आपण जर पाहिलं तर एकूण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी जवळपास शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान मंजूर केलेलं आहे, ज्याच्यामध्ये कापूस या पिकासाठी एक हजार पाचशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख, सोयाबीन या पिकासाठी जवळपास दोन हजार सहाशे अठ्ठेचाळीस कोटी चौतीस लाख अशा पद्धतीचं चार हजार एकशे ब्याण्णव कोटी रुपयाचं कापूस आणि सोयाबीन अनुदान सोयाबीनचं अनुदान मंजूर केलं होतं आणि त्यापैकी तेवीसशे नव्याण्णव कोटी रुपयाचं अनुदान एकोणपन्नास लाख शेतकऱ्यांना आता वाटप झालेलं आहे. आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि तुमच्या खात्यामध्ये सायंकाळच्या पाच पर्यंत वाटप तुमच्या खात्यामध्ये जमा होतील अशा पद्धतीची माहिती कृषी विभागाच्या किंवा मुख्यमंत्री शिंदे साहेबांच्या ऑफिशियल यूट्यूब ऑफिशियल जे काही व्हॉट्सअप चॅनलच्या माध्यमातून माहिती देण्यात आली. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाबाबत माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.